संभाजीनगर जिल्ह्यातील बारावी ज्योतिर्लिंग श्री घृणेश्वर येथे प्रसिद्ध अभिनेता विकी कौशल याने घृणेश्वराचे दर्शन घेऊन अभिषेक केला. सन दोन हजार पंधरा मसाज चित्रपटातून आपला अभिनयाची कारकीर्द सुरू केलेल्या विकी कौशलने राजी, संजू, सरदार उद्दम, गोविंदा मेरा नाम, सम बहादूर अशा अनेक चित्रपटात भूमिका साकारल्या असून दोन हजार एकोणवीस साली उरी the surgical strike या चित्रपटाच्या भूमिकेसाठी त्याला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला आहे. त्याची भूमिका असलेला आगामी छावा हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच प्रसिद्धीच्या झोतात आलेला असून या निमित्ताने विकी कौशलने घृणेश्वरास साकडे घालून विधिवत पूजा केली. यावेळी मंदिर विश्वस्त कार्यकारिणीच्या वतीने विकी कौशलचे शाल श्रीफळ देऊन घृणेश्वराची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. स्थानिक अभिनेते तथा लाईन प्रोड्युसर राजेश थोरात यांच्याकडून या परिसरात झालेल्या अनेक चित्रपटाची माहिती विकी कौशलने जाणून घेतली. खरंच हा परिसर चित्रनगरीसाठी सुसज्ज असून मला या परिसराची भुरळ पडली आहे. तर पुढील एका चित्रपटाचे चित्रीकरण लवकरच या परिसरात करण्याची इच्छाही विकी कौशलने व्यक्त केली आहे. गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.